नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. इंटर्नशिपसाठी मोठमोठ्या कंपन्याचा पुढाकार. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर Dr.Atul Lamsonge करून. उद्योगांना आवश्यक असलेल्या कौशल्याने सुसज्ज तरुणांना इंटर्नशिप संधी देण्यासाठी मोठमोठ्या कंपन्यांनी पुढाकार घेतलेला आहे. त्यामुळे मागील 3 वर्षात देशात इंटर्नशिपच्या संधीत 103% वाढ झालेली आहे. शैक्षणिक अभ्यासक्रम आणि औद्योगिक क्षेत्रातील गरजा यातील दरी भरून काढण्यासाठी इंटर्नशिप महत्त्वाची असल्याचे इंडीड अहवालात म्हटलेले आहे. इंटर्नशिपमुळे तरुणांना व्यावसायिक अनुभवासोबतच उद्योगांना आवश्यक असलेला कुशल मनुष्यबळ तयार करण्याची संधी मिळत आहे. सध्या एआयची सगळीकडे धूम असताना एआय, डेटा ॲनालिटिक्स आणि डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन सारख्या क्षेत्रात झपाट्याने होणाऱ्या प्रगतीमुळे कंपन्याकडूनही इंटर्नशिपसाठी मोठ्या प्रमाणात पुढाकार घेतलेला आहे. देशभरात इंटर्नशिपच्या संधीमध्ये दिल्लीला 7.2%, कर्नाटकला 6.8% आणि महाराष्ट्राला 6.2% अशा वाढ झालेली आहे. गेल्या वर्षी इंटर्नशिपच्या संधीमध्ये 23% वाढ झाल्याचेही या अहवालात नमूद केलेले होते. कौशल्य इंटर्नशिपमुळे केवळ युवकांच्या रेझ्युमेमध्ये भर पडत नाही, तर त्यांच्या कौशल्य विकासासह प्रत्यक्ष अनुभव देखील त्यांना मिळतो. इंटर्नशिपच्या माध्यमातून करिअरच्या नव्या वाटा शोधण्यास मदत मिळते. सध्या देशात इंटर्नशिपमध्ये प्रामुख्याने संवाद कौशल्य, विश्लेषणात्मक कौशल्य, एसईओ, एक्सेल, पायथन, मायक्रोसॉफ्ट ऑफिसमधील कौशल्यावर भर दिला जात असल्याने इंडीड इंडियाच्या सेल्स विभागाचे प्रमुख शर्मा यांनी सांगितलेले आहे. आणि म्हणून इंटर्नशिपमध्ये मोठमोठ्या कंपन्यांनी पुढाकार घेऊन तरुणांना संधी देत आहेत आणि म्हणून इंटर्नशिपसाठी आता युवकांना ही मोठी संधी चालून आलेली आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.